मी खूप आधीच म्हटलं होतं, एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांचं जमत नाहीये. भल्या पहाटे उठून एकनाथ शिंदे दिल्लीला जातात. अमित शहा महाराष्ट्रात येणार असेल तर शिंदे आणि अमित शहांची भेट ठरलेलीच असो. शहांनी वेळ दिली तर ठीक, नाहीतर दोन दोन तास वेटिंगमध्ये बसून का होईना मात्र शिंदे अमित शहांसोबत चर्चा करतातच करतात. एकनाथ शिंदेचे अडचणीत येत असलेले मंत्री आणि सत्तेत असताना अडचणीत येत असलेले मंत्री या दोन गोष्टी एकनाथ शिंदेचं राजकीय गणित सांगून जाणाऱ्या होत्या. एकनाथ शिंदेंनी काल त्यांच्या नाराजी नाट्याचा कळस गाठला. कालच्या बैठकीत एकही मंत्री नसणं आणि फक्त एकनाथ शिंदेंनीच असणं या गोष्टी हेच अधोरेखित करणाऱ्या होत्या की जितकं दाखवण्याचा प्रयत्न केला की आम्ही नाही त्यातले, ते सगळं काही फोल ठरलं. खरी गणित हीच होती की एकनाथ शिंदेंच्या पक्षाला स्थानिक पातळीवर चेकमेट करण्याचा प्रयत्न होतोच होतोय. फिल्डिंग आजपासून लागलेली नाहीये, जसं मी म्हटलं अकरा महिन्यांपासूनच ही फिल्डिंग लागलेली आहे. अगोदर कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेंना रोखण्याचा प्रयत्न झाला. ठाणे काही केल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदेंना मिळत नव्हतं, मात्र ठाण्यासाठी आणि कल्याणसाठी तगादा लावला आणि आपल्याकडे घेतलं. विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा तशीच काहीशी परिस्थिती राहिली, मात्र शिंदे त्यातही तरले, पण आता तरणं अवघड होतंय. दीपेश म्हात्रेंचा झालेला पक्षप्रवेश, श्रीकांत शिंदेंच्या अगदी जवळच्या माणसांमधले दीपेश म्हात्रे एक होते. सध्याचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष असणारे रवींद्र चव्हाण हे तसे बघितले तर श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदेंच्या विरोधातील माणूस आहे, ते आज भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आहे. या व्यतिरिक्त योगेश कदम, संजय शिरसाट, भरत गोगावले, दादा भुसे एका मागून एक अडचणीत येत असलेले मंत्री. इंडिकेटर तेव्हाच मिळत होती की हे सगळं एकनाथ शिंदेंना थोपवण्यासाठीच होतंय. एकनाथ शिंदे जेवढं पाहिजे तेवढं साम दाम दंड भेद सगळं वापरून मिळवण्याचा प्रयत्न करतात, पण भाजप या राजकीय स्ट्रॅटर्जीमध्ये एकनाथ शिंदेंचा सुद्धा बाप ठरताना दिसला. आणि या सगळ्या भूमिकांचा जर बारीक सारीक विचार करायचा जर ठरला तर काल जे घडलं ते घडणारच होतं. पण तुम्हाला काय वाटतंय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आता फोडाफोडी होणार नाही, कोणी कोणाच्या पक्षात एकमेकांच्या विरोधातल्या लोकांना प्रवेश द्यायचा नाही असं सांगितलं आणि खाली भाजपची फळी मान्य करेल असं होईल? साधं उदाहरण देते. मावळामध्ये बाळा भेगडे आणि सुनील शेळके मुंबईमध्ये गेले होते. तळेगाव दाभाडेसाठी युतीचा प्रस्ताव होता, सोबत लोणावळ्यासाठी होता. देवेंद्र फडणवीसांनी सुनील शेळके सांगतात त्या पद्धतीने बाळा भेगडेंना सूचना केल्या की लोणावळ्यामध्ये सुद्धा अडीच अडीच वर्षांचा नगराध्यक्षपदाचा फॉर्म्युला ठरवा, जसा की तुम्ही तळेगाव दाभाडेमध्ये ठरवला. बाळा भेगडे तेव्हा मुख्यमंत्री फडणवीसांसमोर हो म्हटले, खाली मावळामध्ये आल्यानंतर म्हटले शेवटी कार्यकर्त्यांच्या हातात आहे, मी काय ते ऐकायला तयार नाही. म्हणजे तिथे सुद्धा बाळा भेगडेंनी पलटी मारली. अहिल्यानगरचा जर विचार करायचा जर ठरला तर श्रीरामपूर ही साधी नगर परिषदेचं उदाहरण घ्या. त्या ठिकाणी विखे जे होते ते सगळे राजकीय रणनीती आखत होते.
प्रकाश चित्ते यांना उमेदवारी देऊच नका असं सर्व पक्षांचा महायुतीतील लोकांचा सूर होता. मात्र तसं न करता रामगिरी महाराजांच्या एका फोनवरती एकनाथ शिंदेंनी प्रकाश चित्ते यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली असल्याची चर्चा श्रीरामपूरमध्ये होते. म्हणजे इथे सुद्धा भाजपा आणि शिंदे गट आपापसामध्ये ताळमेळ ठरवून नाहीये. संगमनेरचा विचार करायचा ठरला तर तिथेही राजकीय परिस्थिती अशीच काहीशी राहिली. मात्र या सगळ्या भूमिका सांगतात की वरवर दिसतंय तेवढंच नाही, जळगाव असेल, सोलापूर असेल, नंदुरबार असेल, पुणे असेल, अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुतीचं सगळं काही बिनसलंय. नगर शहराचा जर विचार करायचा ठरला तर इथे शिंदे गटाला कोणी गिनतीतही धरत नाही. जिथे शिंदेंचा आमदार नाहीये, शिवसेना नाहीये, पक्ष नाहीये, तिथे एकनाथ शिंदे कुठेच नाहीये. कारण एकनाथ शिंदेंना भाजपनं ठाणे आणि मुंबईमध्येच दाबलंय. वनमंत्री गणेश नाईक यांना ताकद देणं, रवींद्र चव्हाण यांना प्रदेशाध्यक्ष पद देणं, दीपेश म्हात्रे यांना आपल्या पक्षात घेणं, ह्या सगळ्या एकामागून एक गोष्टी सांगत होत्या की एकनाथ शिंदेंना चेकमेट करण्याचा पूर्ण प्रयत्न होतोय. फक्त वरवर दाखवलं जात होतं की आमच्या सगळं काही सुरळीत आहे. मी यामागून सुद्धा बऱ्याचदा विश्लेषण केलेलं आहे की शिंदेंची कोंडी कशी होतीये, अनेक लोक फुटीच्या मार्गावर कसे, लोकांना वाटलं नाही हे फक्त वरवरच्या बातम्या आहेत, मात्र या राजकीय आतल्या हालचाली. पण शेवटी हे सत्तेत आहेत, लगेचच्या लगेच तर सत्तेला लात मारणार नाहीयेत, पण ज्यावेळेस गळ्यापर्यंत यांच्या येणार त्यावेळी यांना पक्षातून बाहेर पडणं आलंच. आत्ताच्या नगर परिषदेचा रिझल्ट भाजपा स्वबळावर लढून नेमकं काय येतो हे बघणार. जर भाजपनं आत्ता आखलेला फॉर्म्युला स्वबळावरचा जर चालला तर झेडपी असो किंवा मग पुढच्या होऊ घातलेल्या महानगरपालिका असो, एकनाथ शिंदे हे फुटलेले असतील, एकनाथ शिंदे स्वतंत्र स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका लढवतील किंवा भाजपा त्यांना बाहेरचा रस्ता स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीत दाखवेलच दाखवेल. उदय सामंत यांनी सुद्धा काल काही प्रमाणावर नाराजी बोलून दाखवली. या बैठकीनंतर एकनाथ शिंदेच्या भेटीसाठी लगेच चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाणं, बीडमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे विरुद्ध सुरेश धस हा संघर्ष उभा राहणं, थोडक्यात राजकीय सगळी समीकरणं जी आहेत ती कोलमडली आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या हातात किती सूत्र राहिलेत किंवा देवेंद्र फडणवीसांच्याच म्हणण्यावरती हे सगळं घडतंय का, हा सुद्धा एका विश्लेषणाचा विषय आहेच. मात्र आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हे समजून घेणार आहोत की एकनाथ शिंदे पुढच्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये संपवण्यासाठी आजपासून कुठे, कशी, कोणत्या जागावर कोणाच्या रूपाने फिल्डिंग लावली. ही जर बातमी आपल्यापर्यंत येते तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांना, मंत्र्यांना कळून चुकलंय की पुढच्या चार वर्षांमध्ये आपलं भवितव्य संपवलेलं असेल. संजय शिरसाटांचा परस्पर अजित पवारांनी निधी वळवणं, Yogesh Kadam यांचं मंत्रिपद जाता जाता वाचणं, या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या नाही आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी सुरू असणं, या सगळ्या गोष्टी सांगतात की एकनाथ शिंदेंना चारही बाजूने कशी कोंडीत पकडता येईल याची पूर्ण स्ट्रॅटर्जी रेडी आहे. फक्त शिंदेंनी नांगी टाकायचा उशीर आहे, भाजपा ओरिजिनल रंग दाखवेल. या सगळ्या भूमिकांकडे तुम्ही कसं पाहता, घडलेल्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता, कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.